मंडळी, बिग बॉसचा नवीन सीझन सुरू झालाय आणि हा सीझन सुरू होऊन एक आठवडा देखील पूर्ण झालाय. आम्ही bigg boss बघत नाही, तो रिकामटेकड्या लोकांचा खेळ आहे असे म्हणणारे सुद्धा यावेळी bigg boss आवडीने बघू लागलेत आणि त्याला कारण ठरलंय बिग बॉसने यावेळी आपल्या घरात आणलेले काही हटके स्पर्धक. यावेळी बिग बॉसने सोशल मीडियामध्ये फेमस असणारे काही रील स्टार्स आणि यूट्यूबर्स यांना आपल्या घरात आणलंय आणि त्यामुळे बिग बॉसची पहिल्या आठवड्यातच खूप मोठी हाईप तयार झाली. याच्यात पहिलं नाव आहे कोल्हापूरचे डी पी दादा म्हणजेच धनंजय पवार. फॅमिली आणि कॉमेडी कंटेंट करून लोकांना हसवणारे डी पी दादा हे यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती खूप फेमस आहेत आणि त्यांचा खूप मोठा स्वतःचा प्रेक्षक वर्ग आहे. आणि हे डी पी दादा जेव्हापासून bigg boss मराठीमध्ये येणार आहेत हे समजल्यापासून त्यांचा संपूर्ण प्रेक्षक वर्ग या bigg boss मराठीचे एपिसोड आपल्याला मोठ्या प्रमाणावर बघताना पाहायला मिळतो. त्याच्यानंतर सर्वात मोठा इम्पॅक्ट जर कोणी केला असेल तर तो गुलीगत धोका बुक्कीट टेंगुल फेम सूरज चव्हाणने. घरची असलेली गरीब परिस्थिती, मराठी नीटसं बोलता येत नसताना देखील आपल्या बोबड्या भाषेनं कॉमेडी करून लोक लोकांना हसवून त्यांना बुक्कीट टेंगुल हसणारा सूरज हा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात फेमस आहे. आणि बुक्कीट टेंगुल आणि गुलीगत याला कोण ओळखत नाही असा माणूस शोधून देखील सापडणार नाही. त्याच्यामुळे गुलीगत बिग बॉस मध्ये येणार आहे हे जेव्हापासून समजलं त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात बिग बॉस मराठीची क्रेज तयार झाली आणि खूप मोठ्या प्रमाणावर लोक या सूरज चव्हाणसाठी bigg boss बघायला लागले. त्याच्यानंतर छोटा पुढारी, अंकिता वालावलकर यासारख्या सोशल मीडियावरती फेमस असणाऱ्या व्यक्तींना या bigg boss मराठीमध्ये घेऊन आल्याच्यामुळे बिग बॉस मराठीची खूप मोठी हाईप तयार झाली आणि त्याच्यामुळे bigg boss marathi अगदी पहिल्याच आठवड्यामध्ये हिट झाला. आणि हे सगळं बिग बॉस मराठीमध्ये होत असताना मराठी माणसं खूप आवडीने हा शो बघत असताना याच बिग बॉस मराठीच्या शोमध्ये काही टुकार लोकांनी मराठी आणि मराठी माणसांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला. जे लोक स्वतःला खूप फॉरवर्ड समजतात, आगळे वेगळे कपडे घातले की आपण खूप फॉरवर्ड होतो असं त्यांना वाटतं. मराठीमध्ये एक वाक्य बोलताना देखील त्यांना त्यामध्ये एक हिंदी शब्द, एक इंग्लिश शब्द असं बोलावं लागतं आणि हे असं बोललं की आपण खूप फॉरवर्ड होतो असं त्यांना वाटतं. आणि अशी काही टुकार लोक मराठीचा अपमान करताना या बिग बॉस मराठीमध्ये पाहायला मिळाले. त्याच्यामध्ये सर्वात पहिलं नाव होतं निक्की तांबोळीचं. आता ज्या व्यक्तीला आपलं तांबोळी ही नाव खूप बॅकवर्ड आणि खूप जुनाट वाटतं, त्याच्यामुळे आपलं नाव म्हणताना ती निक्की तांबोळी असं न म्हणता निक्की तंबोळी असं म्हणते. त्या तंबोळीला मराठी भाषेबद्दल किती प्रेम आहे हे तिच्या बोलण्यावरूनच समजतं. तर मराठी बिग बॉसच्या पहिल्याच आठवड्यात निक्की तांबोळी आणि तिच्याच भाषेत सांगायचं झाला तर सो कॉल्ड निक्की तंबोळी ही मराठी भाषेचा आणि ज्येष्ठ मराठी अभिनेत्री वर्षाताई यांचा अपमान करताना ही दिसली.
वर्षाताईंबद्दल बोलताना हीच तुझी लायकी, तुम्ही बाहेर कितीही मोठ्या अभिनेत्री असाल, इथे सर्वच सारखे, असं काय तांगड्यावर करून झोपलाय, मॅम तुमचं हृदय काळं आहे, इथपर्यंत बोलायची तिची हिंमत केली. आणि एवढंच बोलून ती थांबली नाही तर तुम्ही एकमेकांची चाटत बसा इतकं गलिच्छ वाक्य बोलण्यापर्यंत तिची हिंमत गेली. आता हा एक खेळ आहे, इथपर्यंत ठीक आहे, त्यामध्ये वेगवेगळे टास्क असतात, इथपर्यंत देखील ठीक आहे. आणि यामध्ये प्रत्येक जण एकमेकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत असतो, या गोष्टी देखील ठीक आहे. परंतु या गोष्टी करत असताना, हे टास्क करत असताना आपण कोणती भाषा वापरावी आणि काय वापरावी यावर देखील मर्यादा असली पाहिजे. हे वर्षाताईंना बोललं इथपर्यंत त्यांच्या गेमचा किंवा टास्कचा भाग आहे म्हणून ठीक होतं, तर ह्या पुढे जाऊन या तंबोळीने मराठी भाषेचा देखील अपमान केला. वर्षाताईंशी बोलताना हे म्हणाले की मराठी माणसांची मानसिकता ही अशाच प्रकारची असते आणि म्हणूनच या मराठी माणसांचं पुढे काही होऊ शकत नाही आणि यामुळेच संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर तिच्यावर टीका केली जाते. आता हे सगळं अति होतंय हे समजल्यावर या कार्यक्रमाचा होस्ट रितेश हिने तिला चांगलंच झापलं आणि संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागायला लावली.
देशमुख.
रितेश देशमुख म्हणाला की वर्षाताईंबरोबर तुम्ही ज्या भाषेत आणि ज्या उद्धट भाषेत बोललात ते योग्य नव्हतं. ताईंचं कर्तृत्व आणि त्यांचं काम बघता त्यांचं या शोमध्ये आदर आणि रिस्पेक्ट हा झालाच पाहिजे. आणि यापुढे जाऊन तुम्ही मराठी माणसांच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला आणि हा तुमचा सगळा उद्धटपणा महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलाय. बिग बॉसच्या या घरात ज्याला बोलायचं भान नाही त्याला स्थान नाही असं रितेश देशमुख म्हणाला. या शो मध्ये कोण इथे राहणार आणि कोण घरी जाणार, तसंच या ट्रॉफीवर तुमचं नाव कोरलं जाणार की नाही कोरलं जाणार हे मराठी माणूसच ठरवणार आहे. त्याच्यामुळे यापुढे बोलताना थोडं भान राखून बोलत जा असं बोलून रितेशने तिला चांगलंच झापलं. आता यापुढे दुसरा व्यक्ती आहे अरबाज पटेल. आता आपल्या बिग बॉस मराठीमध्ये दुसरे एक स्पर्धक आहेत पुरुषोत्तम दादा पाटील. आता अरबाज याने या पुरुषोत्तम दादांचं नाव घेताना आपल्याला पुरुषोत्तम हा शब्द बोलता येत नाही असं म्हणताना त्यावर जोक करण्याचा प्रयत्न त्याने केला. आता मी म्हणतो की जर तुला पुरुषोत्तम शब्द हा महाराष्ट्रामध्ये राहून बोलता येत नसेल तर उद्या तुझं नाव अरबाज आहे. आता आमच्याकडे देखील ह्या तुझ्या अरबाज नावासारखी जास्त काही नावं नसतात. त्याच्यामुळे उद्या दुसरा कोणी स्पर्धक म्हणजे डीपी दादा म्हणा किंवा इतर कोणी स्पर्धक जर म्हणला की मला अरबाज हे नाव बोलता येत नाही आणि तुला अर्पाद म्हटलं तर चालेल का? त्याच्यामुळे सगळ्यात आधी या बिग बॉस मराठीवाल्यांना सांगायचंय की तुम्ही शो मध्ये ज्या लोकांना घेताय त्यांना आधी चांगलं मराठी शिकवा. आता ह्या शो बघितल्यावर एक समजत नाही याला कोण धड मराठी बोले ना हिंदी बोले ना ना इंग्लिश बोले ना, काय चाललंय हेच समजायला मार्ग नाही. आणि हे असे पादरे लोक मराठी भाषेचा आणि मराठी कलाकारांचा अपमान करताना आपल्याला बिग बॉस मराठीमध्ये पाहायला मिळतात. ते हिंदी बिग बॉस जाऊन बघा आणि ज्यावेळी शिव ठाकरे त्या बिग बॉसमध्ये होता त्यावेळेचे जाऊन एपिसोड बघा. जर त्यावेळी बिग बॉसमध्ये जरा कोणी इतर भाषा बोलण्याचा प्रयत्न केला तर लगेच बिग बॉस त्यांना थांबवायचा आणि सांगायचा की हिंदी बोला, हिंदी बोला. परंतु या ठिकाणी marathi bigg boss चाललंय आणि मराठी भाषेचा आणि मराठी लोकांच्या नावाचाच अपमान केला जातोय. तुमचं काय करायचं करा, आम्हाला काय त्याच्याशी देणं घेणं नाही. परंतु या असल्या टुकार शोरमध्ये जर कुणी टुकार लोकांनी मराठी भाषेचा किंवा मराठी लोकांचा किंवा मराठी संस्कृतीचा, मराठी नावांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रामध्ये ते बिलकुल खपवून घेतलं जाणार नाही. आणि ज्या जोशामध्ये हा शो सुरू झालाय त्या जोशामध्ये हा शो बंद करावा लागेल. बाकी मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.